तुमच्या हरिपाठ पाठ आहे का? पण माझ्या पाठ आहे बरं का, काळजी करू नका. कारण हरिपाठ करता करता आनंद शेठ हो, काकडा हरिपाठ केल्याच्या नंतरच त्या ठिकाणी हो, कारण हरिपाठ आणि काकडा बाबांचं त्या ठिकाणी साधना, कारण साधना ही अतिशय महत्वाची. मग काकडा असू द्या, हरिपाठ असू द्या, नियमाचं भजन पहाट उठलं का पाचच्या समयाला उठा जागे व्हारे आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा आणि चुकवा व्यथा जन्माच्या. कारण माथा वाकवल्याशिवाय, माथा नाम त्या ठिकाणी कपाळ टेकवल्याशिवाय कारण ज्ञानाची प्राप्ती नाहीये. मग आता गुरु असू द्या, मग जो जो जयाचा देखिला गुण तो तो गुरु केला मी जाण. व्यावहारिक सत्तेमध्ये जो जो आपल्याला भेटतो त्या भेटलेल्या वर्गाला आपल्याला त्या ठिकाणी ज्ञानाची प्रचिती नाम प्राप्ती करून घ्यायची म्हटलं की आपल्याला त्याच्या पुढे नतमस्तक झाल्याशिवाय पर्याय नाहीये का. मग आता भागवतामध्ये असा चिंतनाचा मुद्दा आला. एक त्या ठिकाणी असणारा राजा होता. राजा असल्यामुळं अधिकार, राजा बोले आणि दल हाले, आपण अशी म्हण त्या ठिकाणी वापरतो. राजा असल्यामुळे काय झालं परिणाम त्या ठिकाणी त्यानं विचार केला, मी सर्व सत्ताधीश आहे, सगळं काही माझ्या ताब्यात आहे आणि सगळं माझ्या ताब्यात असल्यामुळे मीच देव आहे हिरण्यकश्यपू. काय म्हटलं सर, काय म्हटलेलं आहे? हिरण्यकश्यपू. आता हिरण्यकश्यपून एवढं त्या ठिकाणी म्हणजे उत्मात केला, एवढा त्या ठिकाणी आतताईपणा केला आणि एवढा आतताईपणा केल्याच्या नंतर कर्मधर्म संयोगानं नेमकं त्याच्याच पोटी भक्त प्रल्हादाचा जन्म झाला. आणि भक्त प्रल्हाद जन्माला आल्याच्या नंतर हिरण्यकश्यपून विचार केला, आपलं सूत्र असं आहे, आपली नियमावली अशी आहे, नाव घेवो नेदी देवाचे आणि हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे, म्हणजे आपल्या राज्यात देवाचं नाव सुद्धा घेता कामा नये. मग नाव घ्यायचं ठरलं तरी हिरण्यकश्यपूचं नाव घ्यायचं असं फरमान काढलं, नेम त्या ठिकाणी काढला. पण त्याच्या पोटी जन्माला आलेल्या भक्त प्रल्हादानं मात्र अ का श्रीकृष्ण गोविंद हरे हर मुरारे किंवा नारायण नारायण हेची करी पारायण, सारखं नारायणाचं भजन चालू झालं. आणि नारायणाचं भजन चालू झाल्याचा परिणाम असा झाला, ते म्हटले आपल्या कुळात असं नव्हतं, पण हे आपल्या कुळात असं जन्माला आलं कसं? आमचे कुळी आयशे नव्हते आणि हेची पिशे निवडले, हे आमच्या कुळात नव्हतं, मग असं कसं काय त्या ठिकाणी जन्माला आलं? कारण शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी असं प्रमाण आपणा सर्वांच्या परिचित आहे. आता इथं बीजाचा विचार केला तर का हिरण्यकश्यपू, हिरण्यकश्यपूची धर्मपत्नी कोण? कयादू. मग आता कयादूच्या आणि त्या हिरण्यकश्यपूच्या पोटी जन्माला आला कोण? भक्त प्रल्हाद. मग याचं कारण आहे मातेच्या उदरामध्ये असताना त्या ठिकाणी गर्भाते आवडी मातेचा डोहळा हा अभंग सर्व त्या ठिकाणी मंडळींच्या मुखोद्गत आहे का.
कारण म्हटले आता उदरामध्ये नारायण आहे म्हणजे भक्त प्रल्हाद आहे. आणि त्यावेळेला कयादू त्या ठिकाणी भजन करत होती भगवान परमात्म्याचं. तिला माहिती होतं की आपला त्या ठिकाणी पती आहे, तो अधिकार गाजवतोय, नको तसा त्रास देतोय. पण ज्या वेळेला हिरण्यकश्यपू आणि कयादू त्या ठिकाणी भ्रमंती करण्याकरता निघाले आणि भ्रमंती करता करता एक नेमकं त्या ठिकाणी चाक रथाचं एका दगडीवरती गेलं आणि रथ त्या ठिकाणी असणारा काय झाला, पलटी झाला. पलटी झाल्याबरोबर तिच्या मुखातून शब्द निघाले नारायण, शब्द निघाले नारायण. नारायण शब्द निघाल्याच्या नंतर परिणाम असा झाला, हिरण्यकश्यपू म्हटला कोणाचं नाव घेते? नाही नाही म्हटले का जो जगाचा पालनहार आहे, जगताचा कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तिशाली आहे, त्याचं नाव घेते आहे. म्हटले आपल्या काय राज्यात हे फरमान आहे, राज्यात हा नियम आहे, कोणा म्हणजे त्या माझ्या वैऱ्याचं नाव घ्यायचं नाहीये. पण तिनं नाव घेतलं, परिणाम त्या ठिकाणी त्या असणाऱ्या गर्भावरती संस्कार झाले आणि त्या संस्काराचा परिणाम भक्त प्रल्हाद जन्माला आला. प्रसंग मोठा आहे, थोडक्यात सांगून जातो. भक्त प्रल्हाद जन्माला आला आणि प्रल्हाद जन्माला आल्याच्या नंतर प्रल्हादाला सगळ्या बाजूनं म्हणजे उकळत्या तेलाच्या कढाईत टाकलं, हत्तीच्या पायाखाली दिलं, डोंगरावरून कडेलोट केला, म्हणजे सगळे उपाय मारण्याचे केले. शंडा मार्तंडाला शिकवण्याकरता ठेवलं आणि शंडा मार्तंड शिकू लागले त्याला, बाबा अरे काय कर भगवन म्हणजे तुझ्या बापाचं ऐक, बापाचं ऐक म्हटले, बापाचं ऐकल्याच्या नंतर कल्याण होईल. कोणाला सांगितलं? भक्त प्रल्हादाला. पण त्या भक्त प्रल्हादाला हे माहिती होतं कलियुगातल्या बापाचं ऐकून काय कोणाचं भलं होणार? जागे आहात ना? हा, म्हणून बऱ्याचशा कलियुगातल्या आपल्या म्हणजे आता तुम्ही आम्ही सुद्धा कोणाचे कोणा तरी बाप आहोत की नाही, पिता आहोत ना, मग आपली मुलं आपलं ऐकतीलच असं खात्री देता येणार नाही. आणि बऱ्याच वेळा आपल्या ज्येष्ठ मंडळीनं सांगण्याचा प्रयत्न केला का मी नेहमी मुद्दा सांगतो, आपण मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला का तीच असणारी पुढची पिढी आपल्याला म्हणते बाबांचं काय ऐकता, यांच्या वायरी तुटेलेत. आता वायरी तुटेलेत म्हटल्यानंतर काय बोलायचं बुवा, का यांचं कुठं ऐकता? आणि हे अनुभवाचे बोल असतात. आणि आपलं अनुभवाचं शास्त्र म्हटलं का संत साहित्य असू द्या किंवा त्या ठिकाणी सगळ्या साहित्याचा विचार केला का अनुभवे आलिया अंगा ते या जगात देतसे, तुका म्हणे चाखोनी सांगे मज अनुभव आहे अंगे, किंवा हा घ्या माझा अनुभव आणि भक्तिभाव भाग्याचा हा अनुभव त्या ठिकाणी असणारा सांगत होतं कोण? अ म्हणजे प्रल्हाद त्या ठिकाणी विचार करत होता आपल्याला ऐकायचंय, परंतु हिरण्यकश्यपूचं ऐकून चालणार नाहीये, कारण तिथून त्या ठिकाणी सुरुवात झाली. कारण सांगणारा हिरण्य कश्यपू चुकीचं सांगत होता. मग शंडा मार्तंडाला सांगितलं, शंडा मार्तंडानं त्या ठिकाणी काय केलं, भजन करा म्हटले. प्रल्हादाला सांगितलं देवाचं भजन करू नको, पण कर्म धर्म संयोगानं नेमकं ज्याला आपण म्हणतो ना स्पर्शनात कृपा, दर्शनात कृपा आणि शब्दात कृपया शिष्य देह के स्पर्श झाला. कुणाला?
प्रल्हादाच्या अंगाला स्पर्श झाला आणि अंगाला स्पर्श झाल्याच्या नंतर शंडा मार्तंड सुद्धा भजन करू लागले. नारायण नारायण हेची करी पारायण, श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण. आणि शंडा मार्तंडा भजन करतात, प्रल्हादाला सहयोग देतात. म्हणून पाहिल्याच्या नंतर शंडा मार्तंडांना सुद्धा शिक्षा देण्यात आली. प्रश्न मला सांगायचा का? अ आणि मग जेव्हा सगळे प्रयत्न संपले, मग त्या ठिकाणी होलिका नाम त्या असणाऱ्या प्रल्हादाची आत्या हिरण्यकश्यपूची बहीण, तिला असं एक वस्त्र दिलेलं होतं. ते वस्त्र असं होतं की ती अंगावर घेतल्याच्या नंतर अग्नी सुद्धा तिला काही करत नव्हता. पण योगायोगानं मांडीवर प्रल्हादाला घेतलं आणि मांडीवर घेतल्याच्या नंतर जाळण्याचा प्रयत्न केला, पण वस्त्र पडलं भक्त प्रल्हादाच्या अंगावरती आणि होलिका जळून भस्म झाली. पण भक्त प्रल्हादाला स्पर्श केल्याचा परिणाम जगामध्ये ती वंदनीयतेला प्राप्त झाली. म्हणून आपण होळी पौर्णिमा साजरी करतो. मागच्या कालखंडामध्ये तो उत्सव झाला. अंगारा लावतो, पाणी तापवतो. आता जुन्या कल्पना फार चांगल्या होत्या का? पाणी तापवल्याच्या नंतर ते पाणी अंगावरती घेतल्यानंतर म्हटले खरूज नायटा अमकं तमकं होत नव्हतं. आता त्या ठिकाणी हे कदाचित का अलीकडची पिढी मान्य करील असं नाहीये, कारण जुनं ते सोनं. मग जुन्या काळातलं त्या ठिकाणी बरंचसं वाया त्या ठिकाणी काय होत चाललेलं आहे, वजा होत चाललेलं आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून जीवनाचा प्रवास करणारं व्यक्तिमत्व म्हटलं की हरिभक्तीपरायण मारुती बाबा एक चांगलं व्यक्तिमत्व. मी सांगितलं नियमानं भजन करणं, पहाटे त्या ठिकाणी लवकर उठणं, भजन करत असताना त्या ठिकाणी म्हणजे अहंकार नाहीये का? अहंकार नसताना भजन करणं, अहंकार असताना भजन करणं. कारण अहंकार भजनात आला किंवा कोणत्या कार्यात अहंकार आला का ते भजन मात्र तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे येथ भजन प्रमाण काय थोर पण जाळायाचे. मग त्या भजनाच्या माध्यमातून काय झालं? मने वाचे करणी, म्हणजे मनाने देवाचं चिंतन आहे, वाचेने देवाचं चिंतन आहे आणि कृतीनं सुद्धा देवाचं चिंतन आहे. कारण काही वेळेला कृतीनं देवाचं चिंतन करणारा वर्ग पाहायला मिळतो, पण त्याच्या मनात भगवंताविषयी आसक्ती असेलच असं सांगता येणार नाहीये. कारण वरून दिसायला टकाटक, आतून डांबरीकरण. वरून दिसायला भल्या मोठ्या माळा, भल्या मोठ्या मुद्रा, का टपूच्या टपू माळ, पण सगळ्यात एक नंबरचा चोर समजून चालायचं बरं का आपल्या दिंडी सोहळ्यामध्ये. आता माऊली पालखी सोहळा आलेला आहे, तुकोबारायांचा पालखी सोहळा आलेला आहे आणि आपल्या परिसरासून परिसरातून सुद्धा त्या ठिकाणी मिन्नेर दिंडी सोहळा असेल किंवा सद्गुरू जानकीदास दिंडी सोहळा असेल, म्हणजे आपल्या तालुक्यातून बऱ्याचशा साहेब दिंड्या जातात की नाही. मग दिंडीला जाताना आपल्याला अनुभव येतो, काही काही दिसायला वरून टाकाटक पण आतून मात्र डांबरीकरण. मी रात्रीच कीर्तनात नगरला सांगून आलो, काही काही माणसं बंगल्याला नाव देतात का, बंगल्याला असं नाव देतात की वा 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 वा, आनंद शेठ विचार करावा लागतो. एकानं तर बंगल्यालाच नाव दिलं, प्रकाशजी काय नाव दिलं अ बंगल्याला मातृछाया पितृछाया. आणि नेमकं वास्तुशांतीचं कीर्तन माझं, मी वास्तुशांतीच्या निमित्तानं अभंग घेतला, कीर्तनावर म्हणजे अभंगावरती विवेचन केलं आणि त्या बंगल्या मालकाचं एवढं कौतुकानं वर्णन केलं. तुम्ही म्हणाल का वर्णन केलं? कारण मानधन घ्यायचं होतं म्हटल्याच्या नंतर वर्णन करणं गरजेचंच आहे. म्हणजे सांगू नका कोणाला. आता काय आहे, ज्याचे गावी केला वासन त्याशी नसावे, बरोबर ना अण्णा महाराज? मग आता केलं आम्ही वर्णन, कारण वर्णन केलं मग तो म्हणलं कार्य मला खुश. हा, पण ज्या वेळेला आता वर्णनच असत्य होतं ना, त्याच्या सगळा खोटेपणा होता ना दत्ताजी. हा, मग खोटेपणा असल्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या ठिकाणी निघालो आणि भेटलेच काही सद्ग्रस्त, म्हणले महाराज रात्री त्या ठिकाणी तुम्ही सुंदर विवेचन केलं पण सगळं खोटंच होतं. म्हणलं झालं कसं काय? काय नाही म्हटले, बंगल्याला नाव दिलं मातृछाया पितृछाया आणि बाप रेल्वे खाली गया तर डुकून नाही पाया. म्हटलं वा रे हरामी पिल्लू भाऊ, काय म्हटलं म्हणजे बाप रेल्वे खाली चेंगरून मेला तरी त्यानं मात्र काही पाहिलं नाहीये, पण बंगल्याला मात्र नाव त्या ठिकाणी का हो म्हणजे त्यांचा विमा मिळाला म्हणा किंवा त्या ठिकाणी काय शासनाचा निधी मिळाला, त्याचा बंगला बांधला, बंगल्याला नाव दिलं मातृछाया पितृछाया. ही कृती मात्र त्या ठिकाणी चुकीची आहे. बऱ्याच वेळा मी सांगत असतो, काही वर्ग त्या ठिकाणी नुसता वाचेनं त्या ठिकाणी चिंतन करतोय पण त्याच्या मनातून चिंतन असेलच असं नाहीये, मनातून गोडवा असेलच असं नाहीये. का दिवसभर काही काही मंडळी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी भेटला का ज्याला त्याला भेटला का रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, आणि संध्याकाळी शेजाऱ्याच्या बांधाची कोरा कोरी, चाललाच बुवा तिकडं चाललाच बुवा तिकडं, याला कुठं रामकृष्ण हरी म्हणतात का? म्हणजे नुसतं वाचेनं चिंतन करतोय पण वाचेनं चिंतन करत असताना मनात मात्र तो भाव किंवा आत्मीयता जिव्हाळा प्रेम अंतकरणामध्ये नाहीये. मग ही जुन्या काळातली मंडळी ना मनातूनही देवाचं चिंतन, मने वाचे म्हणजे मनानही देवाचं चिंतन, वाचेनही देवाचं चिंतन आणि कायेनही देवाचं चिंतन, कारण ही त्रिकुटी ज्ञानोबारायांनी सांगितली मने.